नागपूरच्या जवळील Bajargaon परिसरातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. फन अँड फूड वॉटर पार्कमध्ये 7 वर्षीय मुलगा नैतिक देशमुख याचा बुडून मृत्यू झाल्याने एक आनंददायक सहल दुःखद घटना मालिकेमध्ये बदलली. ही दुर्घटना बुधवार दिनांक 11 जून रोजी घडली असून कोंढाळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हिची नोंद झाली आहे.
बुधवारी दुपारी Fun and Food Village Water पार्कमध्ये नागपूरच्या मनीषनगरमधून आलेल्या देशमुख कुटुंबियांनी पिकनिकची आखणी केली होती. मात्र या सहलीत एक दुःखद वळण आलं, जेव्हा 7 वर्षीय नैतिक अमित देशमुख पाण्यात घसरून बुडाला. नैतिक त्याचे वडील अमित, काका स्वप्नील, आई मावशी आणि मोठा भाऊ मोनित यांच्यासोबत आला होता. पाण्यात खेळताना घसरून तो बेशुद्ध झाला आणि पालकांनी तातडीने वाडी येथील रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ही दुर्घटना नागपूर अमरावती महामार्गालगत असलेल्या कोंढाळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. स्वप्नील देशमुख यांनी दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अपघाती मृत्यूंची नोंद करून तपास सुरू केला आहे. घटनास्थळी सुरक्षा उपायांची कमतरता होती का? वॉटर पार्क प्रशासनाच्या हलगर्जीमुळे ही घटना घडली का, हे आता तपासाअंती स्पष्ट होईल. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.